प्रायोजक आपलाआवाज आपली सखी. सभासद नोंदणी दोन हजार बावीस. सभासद फी सहाशे रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. पंधरा सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरी कडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्स कडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्स कडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्स कडून थालीपीठ भाजणी, ऍपल सलॉन कडून महिलांसाठी फ्री हँड वॅक्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखी कडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क शहाऐंशी चोवीस त्र्याऐंशी चव्वेचाळीस त्रेचाळीस.
तडीपार केलेले आरोपी पोलिसांची परवानगी न घेता शहरात येत आहेत. शस्त्र बाळगणे तसेच गुन्हे करण्यापर्यंत या तडीपार आरोपींची मजल जात आहे. एमआयडीसी भोसरी पोलिसांनी दोन तडीपार आरोपींना अटक केली आहे. दोघांकडे कोयता आणि तलवार अशी शस्त्रे आढळली आहेत. पवन बंडू शिरसाट वय बावीस, राहणार बालाजीनगर झोपडपट्टी भोसरी. अजय अश्रुबा दुनघव वय पंचवीस, राहणार बालाजीनगर झोपडपट्टी भोसरी अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी पोलीस शिपाई नितीन खेसे यांनी एमआयडीसी भोसरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. जी महिला भारतात राहत नाही तिच्या नावावरील जमिनीवर कुळ कायद्याची केस केली. न्यायालयात बनावट कागदपत्रे सादर केली. न्यायालयाची दिशाभूल आणि फसवणूक केली. तसेच संबंधित जमीन मालक महिलेची देखील फसवणूक केली. या प्रकरणी तीन वकिलांसह सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार एकोणतीस जानेवारी दोन हजार वीस ते जानेवारी दोन हजार बावीस या कालावधीत उपविभागीय अधिकारी मावळ मुळशी यांचे कार्यालय बावधान येथे घडला. कंपनीला माल पुरवण्याच्या बहाण्याने कंपनीचा विश्वास संपादन करून दोघांनी पासष्ट लाख पंचवीस हजार रुपयांची फसवणूक केली. हा प्रकार बावीस सप्टेंबर दोन हजार वीस ते तेवीस मार्च दोन हजार बावीस या कालावधीत पिंपळे सौदागर येथे घडला. पारसमल मोतीलाल जैन राहणार वसमत जिल्हा हिंगोली, किसन पंढरी थोरात राहणार असेगावपेण तालुका रिसोड जिल्हा वाशिम अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी राहुल राजेंद्र लटंगे वय अठ्ठावीस राहणार औंध पुणे, मूळ राहणार डिगसर कळंब जिल्हा उस्मानाबाद यांनी सांगवी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत भारत सरकारचे गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय निर्माण भवन नवी दिल्ली यांच्या वतीने आयोजित सातव्या स्मार्ट सिटीज india दोन हजार बावीस आणि एकोणतीसाव्या कन्व्हर्जन india दोन हजार बावीस एक्स्पोमध्ये पिंपरी चिंचवड महापालिका व स्मार्ट सिटीने सहभाग नोंदविला आहे. सिटी लीडर्स कॉन्क्लेव्हमध्ये शहरी स्मार्ट सिटी सोल्युशन्स व स्मार्ट सिटीज इन्फ्रास्ट्रक्चर या संदर्भात माहिती देण्यात आली आहे.
तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुरुवार दिनांक चोवीस रोजी सकाळी एका महिलेचा मृतदेह आढळला. हा मृतदेह एका पोत्यात आढळला असल्याने खुनाची शक्यता व्यक्त केली जात आहे. तारा नईम शेख, वय अंदाजे पस्तीस, राहणार टकले वस्ती, नीलया कॉम्प्लेक्स जवळ, तळेगाव दाभाडे असे मृतदेह आढळलेल्या महिलेचे नाव आहे. पिस्टल बाळगल्याप्रकरणी गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलिसांनी एका तरुणाला अटक केली. त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. ही कारवाई बुधवार दिनांक तेवीस रोजी दुपारी सव्वा तीन वाजताच्या सुमारास अजंठानगर निगडी येथे करण्यात आली. रवी धनाजी घोगरे, वय बावीस, राहणार जाधववाडी चिखली असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अजित सानप यांनी निगडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
प्रायोजक आपला आवाज आपली सखी सभासद नोंदणी दोन हजार बावीस. सभासद फी सहाशे रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. पंधरा सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरी कडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्स कडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्स कडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्स कडून थालीपीठ भाजणी, ऍपल सलॉन कडून महिलांसाठी फ्री हँडबॅग्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखी कडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क शहाऐंशी चोवीस त्र्याऐंशी चव्वेचाळीस त्रेचाळीस.